रामझुला परिसरात एमडीची तस्करी करणाऱ्या आरोपीला तहसील पोलिसांनी रंगेहात अटक केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभांगी देशमुख यांनी ही माहिती दिली असून आरोपीकडून एमडीचे प्रमाण पोलिसांनी जप्त केले आहेत. आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. नागपूरच्या रामझुला परिसरात 17 नोव्हेंबरला दुपारी तहसील पोलीस पेट्रोलिंगवर होते. त्याचवेळी पोलिसांच्या नजरेत एक संशयित हालचाल करणारा युवक आला. पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याच्याकडे एमडी या घातक ड्रग्जचा साठा आढळला. तुरुंगात न नेता आरोपीला तात्काळ ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी एमडीचे पॅकेट जप्त केले असून प्राथमिक तपासात या ड्रग्जची तस्करी करण्याच्या उद्देशाने तो परिसरात फिरत असल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभांगी देशमुख यांनी माहिती देताना सांगितले की अवैध ड्रग्ज विरोधात पोलिसांनी मोहीम सुरू केली असून अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. आरोपी विरुद्ध गुन्ह्यांची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
पोलीस स्टेशन तहसीलच्या हद्दीमध्ये रामझुला या ठिकाणी आमच्या डीबी पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे आरोपी नामे फैजान वकील अन्सारी ह्याची जेव्हा अंगझडती घेण्यात आली तेव्हा त्याच्या ताब्यामध्ये 7.73 ग्रॅम वजनी अंदाजे MD हे ड्रग मिळून आलेलं आहे. त्या अनुषंगाने त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांनी ती ड्रग कुठून आणली होती याबद्दल आम्ही अधिक तपास करीत आहोत.